तेजल नेत्रालय येथे अठरा ते चाळीस वयोगटातील मुलामुलींसाठी एक जून रोजी मोफत लेसिक तपासणी शिबिर. जागतिक दृष्टीदान दिनानिमित्त डॉक्टर विश्वनाथ केंद्रे यांच्या तेजल नेत्रालय लातूर येथे देशपांडे हॉस्पिटल I व लेझर सेंटर पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने ग्रामीण भागातील रुग्णांना मोफत वैद्यकीय उपचार मिळावा व ग्रामीण भागातील जास्तीत जास्त रुग्णांना फायदा व्हावा या दृष्टिकोनातून मोफत लेसिक तपासणी अल्पदरात पुणे येथे लेसिक सर्जरी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. लेसिक तपासणीसाठी शनिवार एक जून ते शुक्रवारी सात जून या कालावधीत नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. लेसिक तपासणी आठ जून रोजी तेजल नेत्रालयात मनपा शॉपिंग कॉम्प्लेक्स, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कसमोर, मिनी मार्केट येथे सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत मोफत लेसिक तपासणी केली जाणार आहे. त्यानंतर सोमवार दहा जून रोजी पुणे येथे अल्पदरात सर्जरी करण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर विश्वनाथ केंद्रे यांनी दिली आहे. या शिबिराची माहिती देण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. Rajmantra News साठी लातूरहून वाल्मिक केंद्रे, मराठवाडा चीफ ब्युरो, लातूर.